सुंदर अशा दिवसाची सुरुवात झालेली आहे आणि आज अंगारकीसुद्धा आहे. तर पहा, अशा माझी सकाळ तर रोज अशीच होत असते. भरपूर अशा पालख्या जात असतात साईबाबांची किंवा त्र्यंबकेश्वरला जाणारे. तर मस्त दिवसाची सुरुवात झालेली आहे आणि तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून मी किशोरी स्वागत करते सुंदर अशा शहापूर शहरामधनं. आणि संध्याकाळचा हा व्लॉग शूट करते आता. सकाळनंतर मग दुपारी काय उपवासच होता, काही केलाच नाही. त्यानंतर आहे ना संध्याकाळी नैवेद्यासाठी मंगळवार पण होता, तर म्हटलं चला मोदक तर बनवायचेच होते उकडीचे, पण चामट्या वगैरे पण बनवायच्या होत्या. चामट्या म्हणजे आमच्याकडे गोड पुरीला चामट्या म्हणतात, तर त्यासुद्धा बनवलेल्या, त्याची जी तयारी आहे. आणि मध्येच मोबाईलची बॅटरी लो झालेली, मोबाईल चार्जिंगला गेला, मग मधला काही पुन्हा शूट करायचं राहून गेलं. तर आता इथे डायरेक्टली मोदक. तर बाप्पांची सेवासुद्धा खूप होती करायची, कारण की मी माझ्या पार्थसाठी
यशोवान् भवति स मेधावान् भवति. यो मोदक सहस्रेण यजति स वाञ्छित फलवाप्नोति. यः साज्य
करून घेतली, तर ती सेवा होती. आणि त्यानंतर बाप्पासाठी होम करायचा होता, तो सुद्धा करून घेतला घरामध्ये.
ओम गणगणपतये नमः. ओम गणगणपतये नमः. ओम गणगणपतये नमः. ओम गणगणपतये नमः. ओम गणगण.
आमच्याकडे ना काल चंद्रोदय खूप उशिराने झाला आणि मग चंद्रोदय झाल्यानंतर ते आरती करून घेतली, बाप्पांची महाराजांची सुद्धा आरती करून घेतली, नैवेद्य दाखवून घेतला. मग आम्ही भोजन केलं, म्हणजेच उपवास सोडला. तर असा होता कालचा दिवस. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल अगदी मनापासून सगळ्यांचे धन्यवाद. आणि व्हिडिओ.